सुप्रभात. विदर्भातल्या दुसऱ्या दिवसाच्या भटकंतीची सुरुवात झालेली आहे. आत्ता आपण कळंब गावातून दुर्ग किल्ल्यावर निघालेलो आहोत. कळंब गावातून दुर्गला आल्यानंतर दुर्ग गावात कालवा क्रॉस करून आपण धरणावर येतो आणि या धरणापासून पुढे मारुती मंदिराचं मंदिर आहे. त्या मारुती मंदिरापासून आपण आपला दुर्ग किल्ल्याचा ट्रेक चालू करणार आहोत. पाहूयात ह्या धरणाच्या वाटेने आता पुढे जाऊन आपण मारुती मंदिरापाशी थांबणार आहोत.
लाईट दिली.
गावाकडची सुंदर सकाळ.
नाही नाही, त्याला लाईट दिली.
दुर्ग गावातून पुढे आल्यानंतर आपण दुर्गच्या धरणावर येत आहोत. दुर्गच्या धरणाच्या वर एक जॅकवेल आहे. त्या जॅकवेलवरून आपण धरणाचे विहंगम दृश्य पाहू शकतो. सकाळची वेळ आहे. सूर्यनारायण दर्शन दिलेलेच आहेत. हा विस्तीर्ण पसरलेला असा हा दुर्गाचा धरणाचा नजारा. सुंदर सकाळ आजची.
वरती रस्ता आहे.
विदर्भातल्या दुसऱ्या दिवसाच्या भटकंतीची सुरुवात झालेली आहे. दुर्ग धरणाचा हा सुंदर नजारा. दुर्ग गावातून धरणाच्या बाजूच्या रस्त्याने आपण येथे येतो.
मागणं मागणं नाही का? खाली आहे सगळं.
येथे गाडी लावून हा समोर जो रस्ता चाललेला आहे
हो, मागे सगळं ते बाकी काय नाही, सगळे ह्यांचं मागे कांदे बिंदे सगळे.
त्या समोरच्या जाणाऱ्या रस्त्याने आपण दुर्ग किल्ल्याकडे जाऊ शकतो. पाहूयात पुढे कसा रस्ता आहे ते. धरणाचे ओव्हरफ्लो पाणी या ओढ्याच्या मार्गे बाहेर पडते. वाटेत आपल्याला हा ओढा लागतो. हा पार करूनच आपण पुढे जातोय. सुंदर पाण्याचा खळखळाचा आवाज, निसर्गाचं एक अद्भुत संगीत.
ओढा पार करून आपण पुढच्या वाटेला दुर्ग किल्ल्याकडे निघत आहोत. सकाळचं शांत वातावरण आहे. पक्ष्यांची किलबिल आपल्याला ऐकू येते.
इथं खुणा लावलेले आहेत, त्या खुणांचं करा. हो रस्त्यावर.
त्याच्यात त्यांच्यात हिंमतच नाही तुला बोलणं, त्यांना माहिती आहे तुला का ते तू लहजा बंद करशील.
बर चला, इकडे पहा सगळ्यांनी. पडदे साहेब, काय म्हणायचं तुम्हाला आजच्या
ए.
तुम्हाला तुम्ही ते बोललेत ना, तुम्ही ते बोललेत ना, गोवा कॅन्सल.
आजच्या दुर्ग भ्रमंतीची? बर, दुर्ग भ्रमंतीची काय आजची सुरुवात कशी आहे?
आम्हाला काय सांगता? खूप मस्त वातावरण आहे, आल्हाददायक वातावरणात आम्ही सकाळी ट्रेक चालू केलेला आहे आणि दुर्ग गावातनं आम्ही साधारण आता एक दहा दहा मिनिटं झाली चालत येतोय दुर् दुर्ग किल्ल्यावरती जाण्यासाठी. आजूबाजूचा परिसर एकदम बघण्यासारखा आहे. यवतमाळची चांगली भटकंती चालू आहे. या तुम्ही कधी आले इकडे तर या बघायला. हा ओके.
दुर्ग किल्ल्याकडे जात असताना बरंचसं आपल्याला घनदाट असं जंगल लागतंय. आपल्या उजव्या हाताला आपण ओढा ठेवत ठेवत पुढे वाटचाल करतोय. एका ठिकाणी आपल्याला हे कोळीदादाचं घर दिसलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. त्याने विणलेलं आहे त्याचं जाळं प्रचंड मोठं आहे. आणि हे आपले कोळीदादा. सुंदर अशा जंगलात आपण आत्ता आहे. थोडंसं निसर्ग संगीत ऐकूयात, पक्ष्यांची किलबिल. सध्या आपण ओढ्यापाशी थांबलेलो आहोत. जरा ओढ्यामध्ये पाण्याने तोंड धुवून फ्रेश होऊन पुढचा मार्ग चालू करू. दोन वाटा फुटलेल्या आहेत, जरा कन्फर्म करून पुढे जावं लागेल की बाबा कुठल्या वाटेने जायचंय, डाव्या हाताने का उजव्या हाताने. पाहूयात.
हो सापडली सापडली, तिकडच्या बाजूला जायचं आपल्याला.
त्या बाजूला नाहीये.
या.
ओढ्यात उतरून आपण आता पलीकडच्या बाजूस जात आहोत.
पुढच्या बाजूला किल्ल्याची वाट आहे असं कळलंय. थोडं पुढे येऊन आपल्याला ओढ्याच्याच पलीकडे मारुती मंदिर दिसलेले आहे. परत एकदा ओढ्याची दुसरी बाजू आपण पार करून मारुती मंदिराकडे जातो. तेथून पुढे गडाची वाट कशी आहे पाहूयात.
जगन्माता मंदिर, जगन्माता.
आपण इथून आलेलो आहोत समोरून, असं क्रॉस करून पलीकडे जात आहोत. मारुती मंदिरात आपण आलेलो आहोत. समोर आपली मारुतीची मूर्ती दिसत आहे. सुंदर आणि जरा वेगळ्या धाटणीची मूर्ती आहे. पुजारी बाबांची तयारी चालू आहे सकाळच्या पूजेची. या ठिकाणी देवीचं एक मंदिर आहे, पाहू शकतो आपण. आई राजा उदो उदो. देवीच्या मंदिराबाहेरच काही अंतरावर हे दोन सिंह बसलेले आहेत. आपण मंदिराकडे प्रवेश करताना जर आपली नजर अचानक यांच्याकडे गेली तर आपल्याला असाही भास होतो की बाबा जंगलातले खरंच हे दोन सिंह इथे बसलेत का काय. आम्ही जेव्हा ओढा पार करून पुढे येत होतो तेव्हा आम्हाला हे दृश्य दिसले, क्षणभर तसेच वाटले. सुंदर परिसर आहे हनुमान मंदिराचा. मंदिर परिसरात सध्या आपल्याला हे शिवलिंग दिसत आहेत. त्याचप्रमाणे विविध देवदेवतांच्या अनेक मूर्त्याही इथे आहेत. भगवान शंकर दिसत आहेत आपल्याला, नंदी महाराज आहेत, गणपती रायांची सुंदर अशी मूर्ती. तर जसं आपण पुढे जाऊ तस तसं आपल्याला अनेक गोष्टी दिसतील. हे होमासाठीचे यज्ञकुंड, जंगलाच्या मध्यभागी सुंदर अशा निसर्गरम्य परिसरात हे मंदिर वसलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला वाघाचे हे शिल्प, आणखी थोडेसे पुढे गेल्यानंतर एके ठिकाणी भगवान शंकराची परत एक मूर्ती आहे, छोटीशीच आहे, रेखीव अशी. इथे एक शिवलिंग आहे. आणखी थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला काही देवींच्या मूर्ती आहेत. पलीकडे कदाचित ब्रह्मदेव आहेत. इथे आई सरस्वतींचं शिल्प आहे. इथे विष्णुपती रमा, विष्णू महाराज आणि रमा माता आहेत. विठ्ठल रुक्मिणी, कृष्ण महाराज आहेत. गुरुदेव दत्तांचे हे सुंदर असं शिल्प आणि एक भली थोरली अशी बजरंगाची हनुमंतरायाची गदा. आता आपण किल्ल्याकडे जात आहोत. आपल्या मागच्या बाजूला हे मंदिर ठेवून आपण त्या वाघोबांच्या मूर्तीपासून हा जो जंगलात रस्ता जात आहे त्या रस्त्याने गडाकडे जात आहोत. डाव्या हाताला ओढा आहेच, मगाशी आपल्या हा उजव्या हाताला होता. सुंदर वृक्षराजी आहे. बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात हे सागाचं वन आहे. दुर्ग किल्ल्यावर जाताना वाटेत बऱ्याच ठिकाणी ह्या अशा रिबन्स लावून किंवा रुमालांची बांधणी झाडाला करून आपल्याला वाटेचा रस्ता समजण्यासाठी मदत झालेली आहे.
ह्याच्या साह्याने आपली वाट सुकर होते. कुठे आपल्याला वाट चुकण्याचा कधी त्रास होत नाही. हनुमान मंदिरापासून पुढे येऊन आपण किल्ल्याकडे जात असताना आपल्याला या चढाईचा मार्ग चालू होतो. चढाईचा मार्ग चालू करत असताना आपल्या उजव्या हाताला ही जी दिसत आहे ती गडाची तटबंदी. ती तटबंदी आपला गड जवळ आल्याची साक्ष देते. चला तर बघूयात किल्ले दुर्ग, वनात असलेला एक गिरिदुर्ग आणि डोंगरावर असलेला एक वनदुर्ग, दोन्ही अर्थ साजेसे आहेत या गडाला. ही आपल्याला भिंत दिसत आहे समोर, थोडंसं झूम करून दाखवतो मी. आपण आता गडाच्या महादरवाजात पोचत आहोत. हा समोर आपल्याला एक बुरुजाचा दगड मांडलेला ढिगारा दिसत आहे आणि ही आपली गडाच्या महादरवाजावर जाणारी वाट. दगडी फरसबंदीने सजलेली वाट आहे ही. एकावर एक दगड मांडून इथे दगडांची मांडणी केलेली आहे. हा गडाच्या दरवाजाच्या ठिकाणी असलेला एखाद्या खांबातला दगड. इथेही आपल्याला एक खांब दिसत आहे पहा.
किल्ल्यावरती प्रवेश केला आपण.
अशा तऱ्हेने आपण आता किल्ल्यावर पोहोचलो आहोत. पाहूयात अजून किल्ल्यावर काय काय अवशेष आपल्याला पाहायला भेटतात. ही समोरून येणारी किल्ल्याच्या महादरवाजाची वाट. गडावर बऱ्यापैकी मोठी मोठी झाडं आहेत. ही आपल्याला तटबंदी एका बाजूने दिसत आहे. साधारण तीस एकराच्या आकारातील हा किल्ले दुर्ग आहे. आपण गडाच्या दरवाजापासून ह्या वाटेने पुढे येऊन काही अंतरावर आपल्याला हे आणखी एक देवीचे मंदिर दिसते. बऱ्याचशा झाडांवर झेंडे लावले गेलेले आहेत इथे.
एक दोन मिनिटं मी परत फोन करतो. दोन.
छोटंसं मंदिर आहे. मंदिरात छान अशा सुंदर दोन देवता आहेत. हा मंदिरात प्रवेश करताना अगोदर गर्भगृहात आपण शिरताना समोर आपल्याला हे चार खांबांवर पेरलेलं देवीचं मंदिर दिसत आहे. खूप पुरातन काळातलं हे मंदिर असणार आहे. समोर देवीचा मुखवटा दिसत आहे. जखनी मातेचं मंदिर आहे.
जाखी म्हणतात.
जाखी माताही म्हणू शकता, जखनी माता म्हणतात काही गावकरी. खूप सुंदर मंदिर आहे जंगलात वसलेलं. जंगलाच्या कुशीत वसलेले जखी मातेचं मंदिर. ज्या प्रकारे हनुमान मंदिराचा परिसर होता तसाच काहीसा परिसर हा या जखनी माता मंदिराचा आहे. जखनी मातेच्या मंदिरापासून आपण पुढे तटबंदीच्या बाजूने वर वरच्या बाजूला जात आहोत. इथे ही तटबंदी दिसत आहे आपल्याला. वर जाऊन अजून आपल्याला काय दिसते पाहूयात आपण. ही एक वाट जंगलातून कदाचित मंदिराकडे येत असावी. स्थानिक गावकरी या वाटेचा वापर करत असतील. ही गडाची तटबंदी जी जखामाता मंदिराच्या मागे आहे आणि ही ती वाट. अशा तटबंदीने हा गड पुढे आपण जाऊयात आता. किल्ले दुर्ग याची भटकंती आत्ता आपली पूर्ण झालेली आहे. विदर्भाची पूर्ण भटकंती आपल्या विदर्भ भागात नक्की पहा. ह्याच्या अगोदरही आपले काही भाग आलेले आहेत विदर्भाच्या भटकंतीचे, पुढेही येतीलच. पूर्ण भटकंती विदर्भाची नक्की आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला विसरू नका. चला तर भेटूयात विदर्भाच्या पुढच्या किल्ल्यामध्ये.
धन्यवाद. आजची आपली दुर्ग किल्ल्याची भटकंती पूर्ण झालेली आहे. आत्ता आपण जाणून घेऊ बर्दे काकांना आजची भटकंती दुर्ग किल्ल्याची कशी वाटली येते. काय सांगू शकताल?
नमस्कार मित्रांनो, सह्याद्री प्रेमी. आज आपण महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये कळंब तालुक्यात असलेल्या दुर्ग या किल्ल्यावरती आलो होतो. अपरिचित असा हा किल्ला आहे, परंतु एकंदर पाहता किल्ल्याचं जे काय स्थान आहे हे खूप उंचीवरती नाहीये. किल्ला किल्ला जो आहे हा वनदुर्ग आणि गिरिदुर्ग ह्या दोन्ही मिश्र प्रकारात मोडला जातो. आता ह्या किल्ल्यावरती यायचं कसं, तर ह्या किल्ल्यावरती आपल्याला बाटींनी सांगितलंच असेल की आपल्याला कशा पद्धतीने यायचंय, कुठनं यायचंय काय. तर आम्ही दुर्ग या गावामध्ये तीस पस्तीस व तीस पस्तीस वाडीचं गाव आहे, तीस पस्तीस घरं आहेत आपण असं म्हणूयात. किल्ल्यावरती फारशी रहदारी नाही, परंतु किल्ल्यावरती असलेल्या देवी मातेच्या मंदिरासाठी आणि मारुती मंदिरासाठी बरेच गावकरी इकडनं जात असतात. त्यामुळं किल्ल्याची पायवाट जी आहे ही खूप बऱ्यापैकी मळलेली आहे. आणि आपण किल्ल्यावरती जात असताना आपल्याला पूर्ण साथ जो देतो तो हा ओढा किंवा नदी, ह्याचंच पुढं रूपांतर आपल्या धरणामध्ये होतं. आणि अजून एक गोष्ट दुर्गप्रेमींना सांगण्यास हे वाटेल की अडचण येऊ नये म्हणून किल्ल्यावर जाताना तुम्ही ज्या वाटेने तुम्ही तुमचा ट्रेक चालू करता किल्ल्यावर जाण्यासाठी, त्या प्रत्येक वाटेने पुढे गेल्यानंतर तुम्हाला असे भगव्या कलरचे, आता हा कलर थोडा वेगळा आहे परंतु भगव्या कलरचे असे तुम्हाला मार्क केलेले आहेत. काही ठिकाणी झेंड्याचं, भगवा झेंड्याचं हे लावलेलं आहे. तर ह्या मार्कला तुम्ही फॉलो करत जर गेले तर तुम्ही दुर्ग किल्ल्यावरती जाता. खूप अपरिचित असा किल्ला आहे महाराष्ट्रातील. तर मित्रांनो, ही आडवाटीवरची भटकंती करताना एकदा तुम्ही जरूर ह्या किल्ल्याला भेट द्यायला पाहिजे. इथं तुम्हाला बघायला मिळेल एक नवीन गोष्ट की जी तटबंदी जी आहे ह्या किल्ल्याची पूर्ण दगड रचून फक्त तयार केलेली. महादरवाजाचे काही अवशेष आहेत. महादरवाजाच्या अवशेषाच्या तिथं तुम्ही जर बघितलं तर तिथं फक्त जुन्या काळातले काही थोडेसे अवशेष दिसतात, परंतु दुर्ग संवर्धन करताना गावकऱ्यांनी जे त्यांचं भक्तिभाव आहे त्या देवी मातेच्या प्रती, त्यासाठी त्यांनी महादरवाजाच्या तिथं पण त्यांनी बऱ्यापैकी तटबंदी रचलेली आहे. ही नवीन काळातली केलेली. तर तुम्ही अवश्य भेट द्या. नमस्ते.